आई जय महालक्ष्मी. नमस्कार मित्रांनो, मी अरविंद बेंडगा. आज आपण पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामध्ये स्थित असलेल्या प्रसिद्ध अशा आई महालक्ष्मी मातेच्या मंदिरावरती म्हणजेच गडावरती जाणार आहोत. आणि आई महालक्ष्मी मातेचा गड जो आहे या गडावर रानशेतच्या बाजूने आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती चढणार आहोत. सुरुवातीपासून तुम्हाला रस्त्याला एक गेट लागेल, त्याच्यानंतर दुसरा, आणि हा जो आहे हा एकदम आई महालक्ष्मी मातेच्या गडाच्या पायथ्यापाशीचा तिसरा हा गेट आहे. इथून मग तुम्हाला चढण्यासाठी पायऱ्या लागतील. मध्ये मध्ये थोडीसा मार्ग दगडाचा असा पायवाट आहे. सो चला आपण आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती आज ट्रॅकिंग करणार आहोत. एकंदरीत तुम्हाला आई महालक्ष्मी मातेचं दर्शन या व्हिडिओमध्ये घडवून देणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा.
मित्रांनो, दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि 12 वाजता आपण आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती चढायला आलेले आहोत. त्यामुळे ऊनही खूप लागणार आहे. खूप मेहनत करून आई महालक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायला गडावर चढावं लागणार आहे. पण आम्ही सर्वजण भक्तिभावाने आनंदाने आई महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी रस्त्याला लागणाऱ्या छोट्या मोठ्या मंदिरांमध्ये दर्शन घेत घेत आई महालक्ष्मी मातेच्या गडाच्या दिशेने चाललेले आहोत. महालक्ष्मी गडावर चढण्यासाठी सुरुवातीला आपल्याला असा कॉन्क्रीट रस्ता लागेल. कॉन्क्रीट रस्त्याला थोडंसं पुढे चालल्यानंतर आपल्याला पायवाट लागेल, म्हणजे मार्ग लागेल आणि मार्गाला हळूहळू चालत गेल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही कडेला खाद्यपदार्थ विकताना दिसून येतात आणि तिथून आपण हळूहळू पुढे चालत गेल्यानंतर शेवटचा जो पायथ्यापाशी असलेला आई महालक्ष्मी मातेचा गड चढायला गेट लागतो तो गेट आहे आणि इथून मग गडापर्यंत चढण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात.
जय माता दी मित्रांनो, आपण ट्रॅकिंग करण्यासाठी महालक्ष्मी मातेच्या गडावरती चढतोय, पण दुपारी चढतोय. दुपार झालेली आहे, 12 वाजता आपण या आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती चढायला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला तुम्हाला पायवाटेने यावं लागेल, त्याच्यानंतर तिसऱ्या गेट म्हणजे पायथ्यापासून तुम्हाला पायऱ्या लागतील ज्या तुम्हाला दिसत आहेत. आणि पूर्ण गड चढायला दुपारी किती वेळ लागतो ते तुम्हाला मी सांगणार आहे, पण एकंदरीत बघितलं तर 1 तासामध्ये आई महालक्ष्मी मातेच्या गडाची ट्रॅकिंग आपण पूर्ण करू शकतो. सो बघू आपण पुढे.
इकडे बघा, आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती भरपूर असे माकडेही आपल्याला पाहावयास मिळतात.
आपण या पायऱ्यांवरून आई महालक्ष्मी मातेच्या मंदिरापर्यंत पोचणार आहोत, त्यामुळे पायऱ्या हळूहळू चढतोय आणि आजूबाजूला तुम्हाला झाडाझुडपातून जावं लागेल, त्यामुळे निसर्गाचा आनंदही घेता येईल. पण तुम्ही जर गडावरती चढायला येत असाल तर सकाळी आले तर खूप बरं होईल, कारण सकाळी जास्त थकवा येत नाही, ऊनही लागत नाही. पण तरीही आम्ही एक जिद्द घेऊन, मनात भावना घेऊन आलेले आहोत की आई महालक्ष्मी मातेचे दर्शन घेतल्याशिवाय जाणार नाही. त्यामुळे महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्यासाठी गडावरती चढतोय. दुपार झालेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं थांबत थांबत आई महालक्ष्मी मातेच्या मंदिरापाशी आम्हाला पोचायचं आहे दर्शन घेण्यासाठी. सो आता थोडा वेळ आराम करू आणि मग पुढच्या दिशेने परत निघू.
हळूहळू का होईना आपण थकत घामाघूम होऊन तरी आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती ट्रॅकिंग करतोय. पण ट्रॅकिंग ही नाही, दुपारची ट्रॅकिंग आहे, त्याच्यामुळे दुपारी आपण गड चढतोय, त्याच्यामुळे थोडासा थकवा येतोय. घामाघूम झालोत आणि आलेले सर्वजण घामाघूम झालेत. पण एक मनात श्रद्धा, मातेचे दर्शन घेण्याचे एक आत्मविश्वास घेऊन सर्वजण चढत आहेत, त्याच्यामुळे ऊन बिन कोणाला काय जाणवत नाही आणि सर्वजण भक्तिभावात मातेचं दर्शन घेण्यासाठी आता चढत आहेत.
एक आहे 10चे 2, कमल 10ची 2, मंदिरात 10ला एक आहे 10चे 2, घे कमल 10ची 2.
मातेसाठी आपण कमळ घेतलेत. चला पुढे पण आपण ओटी वगैरे घ्यायची आहे आणि मातेला आपल्याला अर्पण करायचं आहे.
आपण आता गडाच्या सपाट जागेवरती आलो. इथून फक्त 15-20 मिनिटांमध्ये आपण पोहोचणार आहोत आई महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये आणि मातेचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, खूप असे चालल्यानंतर, पायऱ्या चढल्यानंतर आपण आई महालक्ष्मी मातेच्या गडाच्या सपाट भागेवरती आलेलो आहोत आणि हा दिसतोय आई महालक्ष्मी मातेचा गड. पण आपल्याला त्या टोकावरती नाही तर इथून जायचं आहे. खालच्या बाजूला मातेचं मंदिर आहे आणि मंदिरामध्ये आपल्याला मातेचं दर्शन घ्यायचं आहे. सो चला मातेचं दर्शन घ्यायला जाऊ आणि तुम्हाला हे दर्शन घडवून देऊ. आणि आपला एक मित्र म्हणजे त्याचे मी इंस्टाग्रामला फॉलोअर्स आहे आणि योगायोग खूप दिवसानंतर भेटायची इच्छा होती, आज योगायोग मातेच्या पवित्र ठिकाणी भेट झाली. कसं आहे? मस्त एकदम. आणि बघू शकता किती सुंदर असा पेंटिंग काढलेला आहे मातेचा गडाचं, सुंदर असं त्यांनी पेंटिंग रेखाटलेलं आहे. आयडी कोणती आहे रे, मी विसरला तुझ्या.
Artist life.
तर त्या आयडी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईन, तुम्ही आयडीला जाऊन नक्की फॉलो करा.
इथून तुम्ही बघू शकता महालक्ष्मी मातेचा गड आणि या गडावरती जेव्हा यात्रा असते त्यावेळेस झेंडा लावण्याचा एक कार्यक्रम केला जातो. पण या टोकावरती चढणं म्हणजे धोका आहे, त्यामुळे तुम्ही कधी फिरायला आले गडावरती तर या टोकावर चढू नका. गडावर चढल्यानंतर खालचा नजारा पाहिला तर पूर्ण निसर्गमय असं हिरवगार वातावरण आपल्याला दिसून येतं. गडावर आपले फॉलोवर सबस्क्रायबर भेटलेले होते, त्यांच्यासोबत फोटो घेतला.
मित्रांनो, तुम्ही गडावर आलेत तर मातेचं दर्शन घेऊन आजूबाजूचा निसर्ग बघा, भक्तिमय वातावरण बघा, पण या टोकावरती जायचा प्रयत्न करू नका. इथे सूचना लावलेली आहे, सदर नियमांचे उल्लंघन केल्यास सक्त कारवाई करण्यात येईल. म्हणजे काही पर्यटक लांब लांबून फिरण्यासाठी येतात, मात्र आपला जीव धोक्यात टाकून या टोकावरती जाण्याचा प्रयत्न करतात आणि वाईट घटना घडू शकते. त्यामुळे कधीही तुम्ही मातेचं दर्शन घेण्यासाठी आलात तर मातेचं दर्शन घ्या, आजूबाजूचं निसर्गाचं वातावरण बघा, आस्वाद घ्या, भक्तिमय वातावरणाचा आनंद घ्या. पण अशा ठिकाणी जिथे आपल्याला जीवाला धोका आहे, पाय घसरला तर आपण दरीत कोसळू शकतो, अशा ठिकाणी कृपया करून जाऊ नका. मंदिराच्या जवळ याल तसा गडावरचा जो वातावरण आहे तो दुपारी चढले तरी थंडावा तुम्हाला जाणवेल. आता आम्ही चढलोय गडावरती, पण आता मला वाटतं 12 वाजून 50 मिनिटं झालेली आहेत, तरीही जास्त आता ऊन लागत नाही, थोडासा थंडावा जाणवतोय. आणि तिकडे बघा दुकानं दिसत आहेत, तिकडून आपल्याला मंदिराकडे जायचं आहे.
पावसाचं वातावरणही झालेलं आहे. आता काही दिवस पाऊसही पडतोय. आजची तारीख 24 ऑक्टोबर 2025 आहे, म्हणजे दिवाळीचा सीझन आहे, दिवाळीचा सण आहे आणि या दिवाळीच्या या सुट्टीच्या निमित्ताने आपण आई महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी अखेर आपण गडावरती आलेले आहोत. इथून गडावरती ज्या काही मातेला चढवण्यासाठी ओटीचं सामान असेल, नारळ असेल, जे काही तुम्हाला देवीला चढवायचं आहे, ओटी चढवायची असेल तर तुम्हाला इथे छोट्या मोठ्या दुकानं आहेत. या दुकानातून आपलेच ताई दादा या सर्वांची दुकानं आहेत. सो कधीही तुम्ही कुठूनही आलात तरी या सगळ्यांकडून नक्की ओटी घ्या, कारण या भागातील स्थानिकांना या गोष्टीतून त्यांना कुठेतरी रोजगार भेटतो आणि रोजगाराचं साधन ही आहे. त्याच्यामुळे स्थानिकांना या गोष्टीचा फायदा होतो किंवा त्यांना रोजगार या गोष्टीमुळे भेटतो. त्याच्यामुळे इथून ते थेट मंदिरापर्यंत छोट्या मोठ्याशा टपऱ्या आहेत, ओटीचं सामान आहे, प्रसाद आहे, तुम्हाला लागलेल्या खेळण्या आहेत, भरपूर गोष्टी या दुकानांमध्ये तुम्हाला भेटतील. सो कधी या आणि मातेचं दर्शन घ्या आणि दर्शन घेतल्यानंतर इथला प्रसाद घेऊन जा, इथल्या विविध वस्तू आठवणीसाठी घेऊन जा. सो चला आता हळूहळू जाऊया आपण. आणि ही माणसं हटली हा. <laughs> आणि इथली एक आपण न्यूज टाकलेली होती 2 महिन्या अगोदर. हा पूर्ण परिसर जी हे काही दुकानं आहेत ती खाली गेलेले होते. इथलाच तो व्हिडिओ म्हणजे बातमी मी टाकलेली होती, पेपरला सुद्धा आपण लावलेले होता. हा पूर्ण खाली गेलेला होता, मात्र स्थानिकांच्या मदतीने पुन्हा हा रस्ता जशाचा तसा करण्यात आलेला आहे. आणि इकडे तुम्ही आलात महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी तर हातात पिशवी किंवा काही खाऊ वगैरे घेऊन येऊ नका, कारण ही माकडं आहे ती तुमच्या हातातून पिशव्या वगैरे घेऊन सर्व खाऊन टाकतील. 2 दिवस खूप गर्दी होती असं दुकानदाराशी बोलून माहिती झालं. आज थोडीशी गर्दी सकाळी होती, मात्र आता कमी झाली, बरोबर ना? 2 दिवस भरपूर गर्दी होती.
दादा पण करते.
आता असा चला मग आपण जाऊया थेट मातेचं आधी दर्शन घेऊया, नंतर पुढचं पुढे बघू काय काय आहे ते सर्व गोष्टी मग पुढे बघूया आपण.
झाला सगळा इकडे झाला.
नमस्कार नमस्कार, वेस ना? जय माता दी. काय मग 2 दिवस तर फार गर्दी होती हवी. जय माता दी.
पाणी पण पडला.
तर हे सगळं भाऊ ताईचा सगळे ये भागात आपलं दुकानं असत, तर या कधी नक्की त्यांच्याकडून ओटी वगैरे, ओटीचं सामान घ्या, हार घ्या, विविध वस्तू तुम्हाला लागतील त्या घ्या. आठवणीसाठी काहीतरी गडावरून घेऊन जा, म्हणजे तुम्हाला आयुष्यभर आठवणीत राहील.
सणासुदीच्या निमित्ताने तुम्ही जर आई महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी गडावर येत असाल तर सकाळी लवकर या, कारण सणासुदीच्या निमित्ताने गडावरती खूप मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते मातेचं दर्शन घेण्यासाठी. आता तुम्ही पाहत आहात किती मोठ्या प्रमाणात भाविक आईचं दर्शन घेण्यासाठी रांगा लावून आहेत. त्यामुळे कधीही तुम्ही येत असाल तर सकाळी लवकर या आणि मातेचं दर्शन घेऊन जा. एक तास गडावर चढल्यानंतर आणि काही वेळ लाईनमध्ये थांबल्यानंतर अखेर आई महालक्ष्मी मातेचं दर्शन भेटलेलं आहे आणि मन प्रसन्न होऊन गेलेलं आहे. त्यानंतर आपण गुफेत सुद्धा थोड्या आतमध्ये गेलो आणि गुफेत असलेल्या मातेचंही आपण भक्तिभावाने दर्शन घेतलं आणि तुम्हालाही या व्हिडिओच्या माध्यमातून आई महालक्ष्मी मातेचं दर्शन घडवून देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केला आहे.
ही सर्व मंडळी आई महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी आलेले आहेत. तुम्ही कधी आई महालक्ष्मी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी येत असाल तर सकाळी या, कारण सकाळी आले तर तुम्ही 1-2 तासामध्ये गर्दी असली तरी मातेचं दर्शन घेऊ शकता. मात्र तुम्ही लेट आले तर अशी खूप मोठी रांगाच रांगा मातेच्या दर्शनासाठी असतात. सो आपण मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मातेचं दर्शन घडवून देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये केलेला आहे. अखेर आपण आई महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं, आपण आतमध्ये सुद्धा गेलो आणि मनाला शांती भेटली. दररोज काम काम आपण थकून जायचो आणि आज मातेचं दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न झालं, नवीन कामाची ऊर्जा भेटली. आता मातेच्या मंदिरामध्ये आहोत, थोडासा विश्रांती घेऊ, मन शांती करू आणि मग पुढच्या दिशेने पुढे फिरूया. तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. मित्रांनो, आपण रानशेतच्या बाजूने आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती आलो, पण तुम्ही विवलवेढे या गावातूनही आई महालक्ष्मी मातेच्या गडावरती मातेचे दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. तुम्ही पूर्वेच्या दिशेने आलात म्हणजे आई महालक्ष्मी मातेचा जो विवलवेढे नॅशनल हायवे मुंबई अहमदाबाद हायवेजवळ जे मंदिर आहे तिथं दर्शन घेतल्यानंतर सकाळी आला येऊन तिथे दर्शन घेतल्यानंतर थोडंसं तुम्ही पायी चालत आल्यानंतर तुम्हाला आई महालक्ष्मी माता मंदिर गड किंवा मातेचा गड दिसेल. त्या गडाच्या दिशेने तुम्ही पश्चिमेच्या दिशेने चालत आले तर या दिशेने तुम्ही मातेचं दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. आणि कधी तुम्ही आले नसाल तर आई महालक्ष्मी मातेचं दर्शन घेण्यासाठी नक्की या. महाराष्ट्रामध्ये हे प्रसिद्ध असं ठिकाण आहे. या भागांमध्ये मुख्य काही सण उत्सव असतील त्यावेळेस मोठ्या उत्साहाने भाविक मातेचं दर्शन घेण्यासाठी येताना आपल्याला दिसून येतात.
मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर तुम्ही मंदिराच्या वरती जो स्लॅब आहे तिथे जाऊन वरून निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता. थंडगार वारा आणि दरीमध्ये बघितलं तर पूर्ण हिरवमय असं वातावरण, हिरवमय असं दृश्य तुम्ही पाहू शकता आणि या ठिकाणी सुंदर असे फोटोही घेऊ शकता. पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माकडं असतात, त्यामुळे सांभाळून व्यवस्थित आपल्या वस्तू फिरवा आणि निसर्गाचा, मातेच्या मंदिराच्या परिसराचा आनंद घ्या.